ही आहे हॉटेल शेरेटन. चला आता मी तुम्हाला हॉटेल आणि हॉटेलचा मधला व्ह्यू दाखवते. ही हैदराबादमधील एक फाईव्ह स्टार हॉटेल आहे. एअरपोर्ट पासून इथपर्यंत आपल्याला पोचायला अर्धा तास लागतो. हे आहे हॉटेलचं एंट्रन्स. ही आहे हॉटेलची लॉबी आणि रिसेप्शन. हॉटेलचा एरिया खूपच मोठा आहे. ला आल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले रिसेप्शनला जावं लागतं. इथं येऊन चेक इन करावं लागतं. मग आपल्याला रूमची कीज देता. ह्या ठिकाणी लिफ्ट आहे. या ठिकाणी आपण बसून रेस्ट करू शकतो. इथलं इंटेरियर खूपच छान आहे. आपण इथं फोटो काढू शकतो. आम्ही देखील इथं फोटोज काढले आहे. ही आमची रूम आहे.
अंशिका.
इथं रोज सकाळी साडेसहा ते दहा वाजेपर्यंत कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट मिळतो. इथं ब्रेकफास्टला अनेक पदार्थ असतात. Different types of cake, donuts, cheese bread, jam bread, आपल्याला जे बी हवंय आपण ते खाऊ शकतो. मला बनाना अँड चॉकलेट केक आवडतो. मक्का आणि पालकची भाजी, उपमा, पोहे, चा मेदूवडा, सांबार, इडली, मसाला idli, types of chutney, मला masala tomato, potato wedges,
potato wedges हवं आहे.
sauteed vegetables, pulao, dry fruits,
हे सगळं नॉनव्हेज आहे.
papaya, watermelon, muskmelon, pineapple, soup, ज्यूसमध्ये watermelon, beetroot juice, different types of yogurt available होते. योगर्ट म्हणजे ती दही, त्याच्यामध्ये मँगो, स्ट्रॉबेरी, पायनॅपल अवेलेबल होते. आपल्याला चहा, कॉफी कोणता घेता येतं. आणि आपल्याला डोसा, उत्तप्पा पाहिजे असेल तर ते बनवून देता. पराठा, आलू पराठा देखील बनवून देता. असे काही फोटोज आम्ही तिथं क्लिक केले. फोर्थ डेला आमचं चेकआउट होतं. त्या दिवशी तिथल्या स्टाफने आम्हाला शुभेच्छा दिल्या. चला मंडळींनो, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये रामोजी फिल्म सिटी दाखवणार. Bye bye.